जेवा द्याला असं तुझ्या मम्मीला सबूत दाखवाय ना मला.
हा.
आ काय हो, सारा दिवस जेवायचं ना. आता वाजले किती पाय? हा, किती वाजले? दोन वाजून तेरा मिनटं झाले. मग आता जेवायचं टाकून हे तांबाट्या तुला, आता हे तांबाट्या खराब आहे, हे तांबाटे घेऊन बाहेर झाली ते म्हणजे मग तांबाटे खाऊन त्याच्यावरच राहायचं ना. एक भाकर दिले तेवढी झाले पाहिजे खाऊन. हा, आणि दात लाटण्या लाटण्याने हाणा लागेल तुला. हा काय तुझ्या पप्पाला आणि मम्मीला दाखवायला, तुझ्या बाबाला. आता एवढं एवढा खाऊन घे आणि तिडंच खेळ मग. हा, तुला खाऊन आणि जेवायला नाही असं म्हणजे जेवण करून आणि मग खेळा नाही जाता येत का? हा काय हो, आवर पटकन. मग सकाळी भात किती खायला तुला मी किती वाढून दिला तर तेच भात हवंय अजून तू फक्त आता इतक्यात जेवायला लावला तुला मी, तेव्हा जेवले नाही, तेव्हा दूध प्यायला फक्त, तशी जेवेल नाही म्हणजे भात आणि दूध प्यायला ना दूध. हा तोंड नाही
हा.
मग आता एवढी भाकर खाऊन घे. हा काय तुला पक्का मार बसल, खाऊन घे चाल पटकन, कर सुरू कर.
नाही, एवढं नाही खायला.
हा
मी एवढं नाही खायचं.
कोण
मी
मग मी खाऊ?
थोडंच खाल्लं.
तुला खावल तेवढा खायावर फटाफट. वांग घे ना त्याच्यात, नुसते रशीस.
वांग नाही येत का? मला याच्यात वांगच नाही आवडत.
खायचा टाकून तू खेळत सुटलीस. हर्षा तिकडेच होती का?
हं.
हं?
तुला खायला लावलाय पाकळे. अय बरी
हं.
बापा, आता का पोर डाय पाच मिनिटात खाऊन गेले. तेवढाही मी राग आलाय का काय? आला राग बुवा. यो बाबा, अ बाक्कासूर डेंजर आहे, भुकावलाय बाक्कासूर बरं. खायावर पटापट. आह. बाबा बाबा बाबा, हळूहळू खाय, मानात अटकल्या बाय पाणी पाहिड. एवढा खाऊन घे मग तिडच खेळ. हा, मी डबल गाय बदला जाईल. एकदा बदलले गाय. हा बाबा येतोय का नाही काय माहिती. सांगत होता बाबा गाय बदला येईल भाऊ, बदलावून द्यायला मी ना. हर्षाला मारू नका आणि डोक्यात हाणायचं नाही, ऐकलं का? पाठीमागचं झाड मारून गेला बरे फणसाचा. हर्षानी लावला होता तो, दोन्ही लावेल ते जगले दोन्ही बी.
एकात मोठी पडले पक्की मागच्याला पडले ते एकात
हा कुठं कुठं?
आणि ते ते दुसऱ्या याच्यामध्ये फणसाच्या झाड झाडाच्या डब्यामध्ये एक
त्याच्या झाडा कुठे?
हाय ना, आणि एक बी लावेले.
ते उगवून अंडावर मरून गेलं रे.
नाही खायचा.
खाऊन घे ना, तुला भारी खाते असं काय तर. मी बरं डोळे बंद करीतो आता. काय ना बरं कशी खाते पाहू दे मला. ओ बाबा पाकळे, तुला जर राग आला तू एवढ्या खाऊन घेशील काय हो? हा खाई ना बरं, मला तर नाही वाटत खाशील. एक एकच हाताने एकच. आता ते टाकल्या माणसावानी झाला रे. आपण युट्यूबला पाहतोय पाय ना, त्या टाकल्या माणसावानी ते असंच खात आहे ना.
हम्म.
नाही तुला मी दावील थांब.
हा
टाकल्या माणसाची व्हिडिओ, ते कसा खाताय दोन्ही हाताने तसा खाय बरं.
नाही खायचा.
थोडं राहिला या दोन तीन घासाचं आहे. हा अहो खाशील तू लगेच, मला माहिती आहे तू खाशील. खाय ना बरं. आला राग आताशी आला, दारापर्यंत आलाय राग. आला आला आला, आता खाईल काय. हा मी डोळे लावला का खाईल.
मी डोळं लावले बा आता. हा बा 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 डबल डोळं लावते मी. खाय बरं तेवढा बी, हळूहळू खाय. आहे हळूहळू हळू हळू हळू, हसू नको.
हम्म.
घे खाऊन घे, खाऊ खाऊन घे, खाऊन घे. थोडा थोडा खाय ना, असा नीट खाय ना. तोंडातून डबल बाहेर काढत आई गद्दडपूर. या आईला संपवला रे. पाहता पाहता थोडा राहिला आता, थोडा तेवढा खाला ना, खाला मग. मी डोळं लावलेच खाते असं मला वाटत आहे. हम्म, लावलं मी डोळं आता. तेवढा संपवून बाबा तिला बिस्किटचे पुढे आणा लागतील मग मला तर आता. हा का सकाळी तिकडे जाईल
उड्या.
शाळेकड ध्वजारोहणला? बाबा आणि तुम्ही तर गेले ते ना?
हा.
मग काय काय झालं तिकडं?
बिस्किट पुडा म्हणजे
शाळेत जाईल का? इकडं ग्रामपंचायत जवळच होते.
तिकडून तिकडे गेले.
इकडून ग्रामपंचायतपासून तिकडे गेले ते का? तुला अशी भूक लागते का नाही हो पाकळे? नाही लागत? मग तू असं जेवण करून आणि मग खेळायला जायचं, असं अशी आयडिया करायची रे. पण तू ऐकत नाही आणि हाणायला सारखा तर तुझा जीव नाही. हा पडत तिला का धार पडून मम्मी पक्की जोडी दे ना. हा आणि ते मम्मी
हा.
पप्पा हा मग आता मला डोळं लावा लागतील तेव्हा खाशील बरोबर.
नाही खातात. नाही.
लावलं डोळं बाबा मी आता, पाहू बरं. थोडा राहिला आता खाईल पर आला राग तिला. तिला राग तीन मिनिट तीन म्हटलं लगे राग येईल पाय. एक दोन तीन, आला राग, आला राग आता डायरेक्ट. म्हणजे ती डायरेक्ट संपवूनच टाकील आहे तेवढा. डेंजर पोर आहे ती, त्याला असा ते अवघड पोर आहे ती.
मी डोळं उघडलं डायरेक्ट संपेल राहील तेवढा बी. का हो पाकुळे? राग आल्या पाकुळे लय पाकुळे बी डेंजर जेवते का पाकुळे? ते तिकडचा घे असा रशामध्ये. हां हां, एक हात ताटाला लाव असा काही मग यायला विशेष नाही डबल. हा आम्ही कमी आहे का का राग आले सांग, डायरेक्ट तेवढा खाऊन घेतो आम्ही का. थोडा राहिला आता, आता थोडा राहिलाय, आता तिला डबल राग येईल. राग आला का तेवढा डायरेक्ट संपवूनच टाकीन. हम्म. झाला दोन घासाचा राहिलाय आता. का हो पाकळे? नंतर दूध पिशील काय?
हा.
हा दरवाजा असंच जेवायचा. बाबा घरी असो, मम्मी असो, पप्पा असो, मी असो, कोणी बी डायरेक्ट सांगायचा मला जेवायला दे, बरं का? काय सांगायचं?
माझ्या आई.
डायरेक्ट एक दीड भाकर खायची पोटभर. हा मग खेळायचा असा, खेळून आले का लगेच दूध प्यायचा. हा
अर्धी दिली, अर्धी दिली खाऊन.
अजून अजून अर्धी भाकर दे लो खाशील.
नाही, अर्धी दिली तरी खाऊन घेईल.
आता तुम्ही एक भाकर खाली,
हम्म.
अजून अर्धी देऊ का?
सगट नाही.
नको बरं एवढं खाय मग चाल. तू किती भाकरी खातेस हो पाकुळे? एक तो खाली,
अर्धी.
अजून एक अर्धी.
नाही.
नाही नंतर वा अशी सवय पाडायची
एवढी इथपर्यंत भाकर खाते.
असं का?
अर्धी.
आता आला राग. ये इकडचा एवढा घे, असा गोळा कर ना एक जागी. हा असा हुशार आहे बरं आहे. आले तुझी मम्मी ना गण भांडते तुला, बाबा पप्पा ना
हम्म.
त्यांना काही सांगशील आल्यावर?
काय काय सांगायचं?
पण तुम्ही मला येडी म्हणते, मी आज किती भाकर खाली? एक भाकर खाली म्हणा, दूध प्याला. हा आवर घे खाऊन मग खेळायला जाय मग. हां, पण मग लांब नाही जायचं. हा, मंदिराक तिकडं खाली बिली इकडं नाही, इकडंच खेळायचा. एक तर आपल्या घरी आणि त्या अंगा गेली तर मग कुठं जायचं नाही, गपचूप बसायचं तिकडंच खेळायचं. हा, हर्षे तिकडंच आहे.
तुला खायचं आवरा.
आवा थांब, तुला राग आणि तर पाय मी आता एक तीन मिनिटात तुला राग येईल पाय आता. एक, दोन, तीन, चार.
चार मिनिटात.
आला राग बापा. डोळं उघडताना करतात तर तेवढं डायरेक्ट संपवून टाकील पोर आता. पाय लय बेकार पोर आहे त्या. आवर पटकन, आवर आवर. आ उघडू का डोळं? संपला का नाही?
नको. अजून नाही.
नाही संपेल अजून ना.
ओके, अजून झाले.
यो बाबा, नको काढा मग. हात धुवा आता मग. दस दोन्ही हात धु. ओके, आला जोग झाले.
मग
एवढी जेवली? अहो, एकच भाकर होती ना हो. नीट हा, तिकडे त्या अंग जेवली ती काय?
नाही.
नव्हती जेवेल. तोंडावरून डबल हात फिरव. नीट धु हात, डोळ्याची आग न उडते मग. हं, पे पाणी आता. धर पाणी पे, पाणी पे, पाणी पे. चिकट लागला असं. हम्म. नंतर मग अं, दूध प्यायला या. ऐकला का? डब्याला जायचं असले कुठं बसत आहे डब्याला?
हे र चिची मोठी हे र चिची मोठी.
ताप ऊन पडलाय बाहेर. पायाखालची वस्तू हिंडत इकडे तिकडे, जरा पाहून जायचं हां.
हं.
आता तू जरा टट जेवले, आले वेळेस डब्याला जाशील.
हे र हे र आणि चिच हाय ती र कोरली कोर हा.
तसा मला आवाज दे जो. तुला डब्याला जायचं असले हा, मग मी येईल तुला जोडी.
हा कोरली जागा येऊ लगाव डोंगर ती र.
आता तोवर जाय खेळा वय, आता मी जेवतो. हां,
आ आता एक मोठी खाई.
पोटभर जेवण झाला का मॅडम?
हा.
हा, करू का मग व्हिडिओ पण?
हा. हा हा.